भगवान विष्णूंना पालनकर्ता म्हणून ओळखले जाते, पण चतुर्मासात भगवान विष्णू हे निद्रावस्थेत असतात. त्यावेळी पृथ्वीचा कार्यभार कोण सांभाळते ते आपण जाणून घेऊया. आषाढी एकादशीला भगवान विष्णू निद्रा अवस्थेत जातात. त्यानंतर चार दिवसांनी गुरुपौर्णिमा येते, त्यामुळे ते चार दिवस गुरुदेव पृथ्वीचा भार सांभाळतात. त्यानंतर श्रावण मास संपेपर्यंत भगवान शंकर पृथ्वीचा कार्यभार सांभाळतात. त्यानंतर गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती बाप्पा कार्यभार सांभाळतात. त्यानंतर श्राद्धाच्या पंधरा दिवसात पितृदेव पृथ्वीचा कार्यभार सांभाळतात. त्यानंतर घटस्थापना ते दसऱ्यापर्यंत Durga Mata पृथ्वीचा कार्यभार सांभाळते. त्यानंतरचे वीस दिवस माता लक्ष्मी आणि दहा दिवस कुबेर पृथ्वीचा कार्यभार सांभाळतात. तसेच कार्तिकी म्हणजेच प्रबोधिनी एकादशीला भगवान विष्णू निद्रावस्थेतून जागे होतात व स्वतः पृथ्वीचा कार्यभार सांभाळतात. पण चतुर्मासात भगवान विष्णू निद्रा अवस्थेत का जातात हे जाणून घेण्यासाठी खालील लिंकवर क्लिक करा.